तर राज ठाकरेंचं भाषण समजून ते मंचावर उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकण्यात मंत्रमुग्ध झाले होते वरळी डोममध्ये एकवटलेले शिवसैनिकांचे आणि मनसैनिकांचे कान ज्यासाठी आतुरले होते ती घोषणा अखेर उद्धव ठाकरेंनी केली एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी अशी गर्जना उद्धव ठाकरेंनी विजयी मेळाव्यात केली आणि वरळी डोममधल्या हजारो कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला विजयी मेळाव्यात चर्चा होती ती फक्त ठाकरेंच्या मनोमिलनाची मराठीसाठी एकत्र आलोय आणि एकत्र राहिलं पाहिजे अशी हाक देखील राज ठाकरेंनी व्यासपीठावरून दिली त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू एकत्र आल्यानं राजकारणात नवं समीकरण आता उदयाला येणार का याची जोरात चर्चा आहे मी मगाशी सुरुवातीला जो म्हणतो हा एक महत्वाचा ऐतिहासिक क्षण आहे या ऐतिहासिक क्षणाचे आपण सगळे साक्ष पुढे पुढे काय काय गोष्टी घडतील काय काय गोष्टी होतील कल्पना नाही परंतु मला असं वाटतं की ही मराठीसाठीची एकजूट ही कायम राहावी आणि महाराष्ट्रामध्ये सन्माननीय माननीय बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते पुन्हा साकारावं अशी एक आशा अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो आनाजी पंतने दूर केला आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये एकत्र आहेत एकत्र राहण्यासाठी